हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे सगळे मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर बघा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक नक्की करा. तर आता संध्याकाळचे 5 वाजले होते आणि तर मस्त असं ब्लॅक टी बनवला होता मम्मीने अद्रक वगैरे घालून, कारण अजून पण थंडी वाजत होती. दिवसभर तर थंडी वाजते पण अजून पण थंडी वाजत होती. इथं सगळ्यांना चहा दिला मम्मीने, नंतर सगळ्यांनी मिळून चहा वगैरे घेतला. आणि आज आहे ना शनिवार आहे आज, आणि घराजवळ भाजी असते ना, तर ती भाजी आणायला पण जायची आहे. आणि इथं 5-5:30 वाजले होते म्हणून देवाला आरती अगरबत्ती पण लावून घेतली, कारण संध्याकाळच्या वेळी देवाला आरती अगरबत्ती लावल्याशिवाय ना घरातलं वातावरण फ्रेश होतच नाही, प्रसन्न वाटतं. अगरबत्ती आरती देवाला लावली ना संध्याकाळी. तर अशा प्रकारे इथं आरती अगरबत्ती लावून घ्यायची, पाणी सुटलेलं आहे पाणी भरून घ्यायचं, नंतर जायचं आहे भाजी आणायला, कारण इथं जवळच असते. वेळानं जरी गेला ना तरी काय फरक पडत नाही, लगेच येते. लांब जर असेल जायचं असेल ना तर लवकर जावं लागतं, कारण इथल्या इथं जवळ आहे त्यामुळे वेळानं जातो आहे आम्ही. तर अशा प्रकारे इथं देवाची पूजा करून घेतली संध्याकाळची. आणि तुळशीला पण बाहेर अगरबत्ती लावून घेतली आणि नंतर पाणी वगैरे भरलं, सगळं आवरलं आणि आता चाललो आहे बाजारात. तर बाजारात चाललो तर आमच्या मागं मागंच यायला लागला होता गण्या आमचा, तर त्याला सोडलं खाली नेऊन. आणि रस्त्याला बघा प्रत्येक वेळी शनिवारच्या वेळी असं ट्रॉफिक असतं, इथं गाड्या एकदम रस्ता फुल्लच होतोय, रस्ता पार पण करता येत नाही. तर आता यातूनच जायचं पलीकडं. तर बघा अशा गाड्या थांबतात. तर या रस्त्याच्या पलीकडंच तिथंच आहे बाजार. बघा हा झालं चालू लगेच बाजाराला. अशा प्रकारे गर्दी पण झालेली आहे भरपूर आणि अशा भाजीपाला पण आलेला आहे. आणि इथं बघा फ्लॉवरचे गड्डे किती सारे, किती छान आणि फ्रेश होते बघा, एकदम फ्रेश. पण आमच्या घरात ती कोण खातच नाही याची भाजी. आणि कांदे पण घ्यायचे होते तर मम्मीने कांदे पण घेतले मस्त असे. व्हिडिओ असा शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. आणि इथं वांगी, टोमॅटो, वाटाणा असं बरंच काही काही भाजी घेतली तिनं मस्त. तर अशा प्रकारे बाजार आहे बघा. संध्याकाळचा अंधार पडलेला आहे. अंधार तर लवकरच पडतो आता, तसं तर 6, 6:15 वाजताच अंधार पडतो, त्यामुळं अंधार पडला म्हणजे वेळ झाला असं तर काय म्हणता येणार नाही. आणि येताना घेऊन आलो होतो दाबेली, तर दाबेली सगळ्यांना द्यायला लागलेली आहे मम्मी.
कारण इथं ना शनिवारच्या बाजारामध्ये दाबेली खूप छान येते. तर इथं सगळ्यांना दिली मस्तपैकी. तर या सगळेजण तुम्ही दाबेली खायला कोणाकोणाला आवडते दाबेली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे थोडाफार भाजीपाला आणलेला आहे. आज शनिवार, आज भाजीपाला, नंतर सोमवारी आणि भाजी असते, मग ती गावात जाऊन आणायला लागते, त्यामुळे तेवढीच ताजी ताजी भाजी आणायची, नंतर सोमवारी आणि आणायची, म्हणून थोडी थोडीच भाजी आणलेली आहे. तर पावटा, वांगी, भोपळा, मेथीची भाजी, कांदा, मिरची, लिंबू आणि वाटाण्याच्या शेंगा आणि आणलेले. इथं बनवायचे मसाले भात, तर त्यासाठी तर वाटाणे सोलून घेतलेत, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि मसाला घेतलेला आहे, लसूण सोलून घेतलेला आहे. आणि आता इथं ना कुकर ठेवलेला आहे गॅसवर, भात बनवून घ्यायचा आहे. तर कांदा आधी भाजून घेणार थोडासा, आणि भातात घालायचा कांदा ना जास्त नाही भाजला तरी चालतो, कारण भात शिजताना कांदा पण आपला त्याच्यासोबत शिजतोय, त्यामुळे एवढा नाही भाजला, कच्चा थोडा राहिला ना तरी काय फरक पडत नाही. तरी पण तेल टाकून मम्मीनं चांगला भाजून घेतला. आणि आता आमच्या मांजराचं बघा काय चाललंय, गेम बघत बसला आहे फोनमध्ये. आता काय मांजरांना पण फोन लागायला लागला, तर ह्याला पण फोन देऊन बसायला लागते, द्यायला लागतोय फोन पण. तर बघा फोन दिले ना सगळी इडी होते. आता चालला होतो उठून बाहेर, फोन दिली गपचूप तिथं बसला एका जागी. तर आता इथं भात बनवून घ्यायला लागलेलं आहे मम्मी, तेल टाकून घेतलं 2 पळ्या. नंतर इथं कांदा काढून ठेवला आहे बाजूला भाजलेला, कारण बाकीचे मसाले भाजणार नाहीत म्हणून. तर मोहरी टाकले, मिरची, लसूण, नंतर जिरे, हळद, लाल तिखट, हळद, धनिया पावडर, गरम मसाला आणि जो दुसरा मसाला आणला आहे ना तो, थोडेसे शेंगदाणे पण टाकले, कारण शेंगदाणे आवडतात भैयाला, तो म्हणला टाक म्हणून टाकलेत मम्मीने. आणि कांदा टाकला आपण जो भाजून घेतला होता तो, वाटाणे टाकले भरपूर असे, नंतर मसाले टाकले सगळे आणि मस्त असा मसाला भाजून घेतला. आणि 2 मिनटं ना याला टोपण लावून झाकून ठेवलं. आणि नंतर तांदूळ धुवून घेतले आणि त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. तांदूळ पण चांगले भाजून घेतले. आणि बाजूच्या गॅसवर आहे ना पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते गरम पाणी पण टाकलं, कोथिंबीर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं. आणि अशा प्रकारे आपला भात तयार झाला. आता याला टोपण लावून ठेवायचं. 2-4 शिट्ट्या झाल्या ना मस्तपैकी आपला भात तयार होतो शिजून. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.